आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. STमध्ये नवीन गाड्या आल्यापासून STने कात टाकली असून STचा व्यवसाय नफ्यात आला आहे. त्यातच शासनाने महिलांना प्रवासात 50% सवलत दिल्यानेही महिला वर्ग मोठ्या प्रमाणात STला गर्दी करीत आहे. महिलांचे प्रमाण वाढल्याने ST डेपोनेही महिलांकरता सर्व सुविधा देण्यास काहीच हरकत नव्हती. पण Vita ST डेपोचा भोंगळ कारभार मात्र काही केला संपताना दिसत नाही. Vita बस स्थानकातील शौचालय बंद असून त्यास चक्क टाळे ठोकले आहेत. त्यामुळे महिला वर्गास प्रचंड त्रास होत असून मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. Vita ST डेपोच्या डेपो मॅनेजरपदी महिला असूनही असा प्रकार घडल्याने आश्चर्य व्यक्त होत असून प्रवासी वर्गातून मोठ्या प्रतिक्रिया येत आहेत. Vita ST depot प्रशस्त जागेत असूनही पार्किंगची सोय नाही. खाजगी गाड्यांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट असतो. कचरा कुठेही टाकलेला दिसत आहे. परिसरातच कचरा जाळला जात असून प्रदूषण वाढत आहे. वातावरण दूषित होत आहे. आम्ही प्राईम न्यूजच्या माध्यमातून या गोष्टींवर अनेक वेळा प्रकाशझोत टाकला तरी डेपो मॅनेजरनी कसलीही दखल घेतली नाही. आता मात्र अनेक सामाजिक संघटना त्यांना धडा शिकवण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. प्रवाशांची सोय करता येत नसेल तर नोकरी तरी कशासाठी करता, असा संतप्त सवाल प्रवासी वर्गातून होत असून स्वच्छता, पार्किंग तसेच शौचालयाचा प्रश्न लवकर सोडवा, नाहीतर आमच्या स्टाईलने आंदोलन करून तुम्हाला झोपेतून जागे करावे लागेल, असा इशारा सिंहसेनेच्या पुष्पाताई बोबडे यांनी दिला आहे. खाजगी गाड्या बसस्थानक आवारात कधीही कशाही येत आहेत. बसस्थानकासमोरून रोज खाजगी ट्रॅव्हल्स प्रवासी भरून जात आहेत, तरी तुम्ही गप्प का? तसेच शौचालयास टाळे ठोकल्याने महिलांनी कुठे जायचे हा मोठा प्रश्न आहे. तरी तुम्ही झोपेतून जागे व्हा, अन्यथा परिणामांना सामोरे जायला तयार व्हा, असा इशारा पुष्पाताई बोबडे यांनी दिला आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी सिंहसेना महिला प्रमुख पुष्पाताई बोबडे. आज या निमित्तानं तुमच्यासमोर येत आहे की स्त्रियांसाठी जी सर्वात आवश्यक गोष्ट असते ती म्हणजे सार्वजनिक शौचालय. पण Vita बस स्टँडमध्ये जे सार्वजनिक शौचालय आहे त्याची तर दुरावस्था झालेलीच आहे, अस्वच्छता तर आहेच, परंतु तिथं महिलांना शौचालयात जाताना पैशाची मागणी होते आणि याची तक्रार एकदा आगार प्रमुखाकडे गेल्यानंतर तिथं वाद झाल्यानंतर ते शौचालय पूर्णतः महिलांसाठी मोफत केलं गेलं आहे. तरीसुद्धा बाहेरगावावरून येणाऱ्या अनोळखी महिला, नवीन प्रवासी महिला येणाऱ्या त्यांच्याकडून पैशाची मागणी तेथे होते सर्रास आणि त्यांच्याकडून पैसे घेतले जातात. आणि तिथं रीतसर असा कोणताही फलक लावला गेलेला नाही की महिलांसाठी हे शौचालय मोफत आहे. तर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाला मी आवाहन करते की त्यांनी सकल महाराष्ट्रासाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी जे महिलांसाठी शौचालय आहे बस स्टँडमध्ये ते महिलांसाठी मोफत करावं. असं असताना सुद्धा कालच Vita बस स्थानकामध्ये एक भयंकर प्रकार पाहायला मिळाला. तो म्हणजे असा की त्या ठिकाणी जे महिलांसाठी शौचालय आहे त्या शौचालयाला चक्क टाळे टाळे लावलेले आहेत. हे टाळे कोणाकडून आणि कोणत्या कारणासाठी लावलेले गेले आहेत याचा जाब तर सिंहसेना तेथील लोकांना विचारणारच आहे, परंतु ज्यांनी कोणी हा प्रकार केला आहे त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी अशी मी सिंहसेनेच्या वतीनं मागणी करते. तसेच जे महिलांसाठी शौचालय मोफत आहे ते मोफत झालंच पाहिजे, अन्यथा सिंहसेना त्याची दखल घेईल, एवढंच मी इथं सांगते. धन्यवाद.